नदीला पूर आल्याने अंत्यविधी रस्त्यावर करण्याची वेळ, पाथरूड येथील घटना. जालना तालुक्यातील पाथरूड येथील रहिवासी रमेश दगडोबा भगुरे वय वर्षे पंचेचाळीस यांचे दीर्घ आजारामुळे निधन झाले होते. पाऊस पडत असल्याने व नदीला पूर येत असल्यामुळे पुराच्या पलीकडे स्मशानभूमीकडे जाता येत नव्हते. त्यामुळे गावातील गावठाण जमिनीवर अंत्यविधी करण्यासाठी नागरिकांचा विरोध झाला होता. तेव्हा शेवटी नातेवाईकांनी रस्त्यामध्ये अंत्यविधी करण्याचा निर्णय घेतला. अशा गरीब कुटुंबावर अशी वेळ येणे हे विचार करण्याजोगे आहे. त्यामुळे गावाशेजारील गावठाण जमीन खाली करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
मी माणिक हरिचंद भगुरे बोलतो पाथरूडून, परतूड विधानसभातून. हा बोला.
पुलाची हाईट दीड फुटच आहे आणि पूर पुरा फुटण्यात फुटण्यात आलेला आहे. पुरा स्मशानभूमी राहिलेली नाही, पुरा पूल वाहून गेलेला आहे. तसेच तसेच तहसीलदार साहेबांना सांगितलं, अं, आमदार साहेबांना सांगितलं, तलाठी मला जिथे जागा भेटन तिथं अंतिम संस्कार करा. यांची गावच्या हिशोबानं सांगितलं त्यांनी, ते करून घ्या, काही बाकी काही अडचण नाही.
रोडवर करायचं सांगितलं.
बस एवढे मान्य आहे, गावकरीला त्रास आहे. बाकी हे पुलाचं काम दररोज दरवर्षी टाळाटाळ होती, दरवर्षी पाणी भरपूर वेळेस पळतं, हे पूल वाहून जाते, गाव वाहून जाते.
पुलाचं बी काम झालं पाहिजे.
भरपूर लोकांचे बैल, ढोऱ्या, शेळ्या, मेंढ्या वाहून गेल्या याच्यात. तुम्ही काय करायला लोक सरकार, हे आमचं फक्त एवढंच विषय साहेब नाही बस.
येऊ नये.
या.
आज
आज आमच्याशी वेळ आली.
आज आमच्यावर वेळ आलेली आहे, उद्या यांच्यावर बी वेळ येऊ शकते.
हा, उद्या आमच्यावर आली पाहिजे अशी वेळ.
S twenty four मराठीसाठी तुकाराम राठोड, जालना.